खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार अरुण गायकवाड यांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू असून मतदारसंघात चर्चा फक्त गॅस शेगडीची आहे. मतदानाला थोडे दिवस राहिले असून प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारसंघात प्रचार रॅली काढून उमेदवार चिन्ह गॅस शेगडी लोकांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तसेच मतदारांच्या भेटी घेऊन त्यांना अरुण गायकवाड मतदानासाठी आवाहन करत आहेत. यावेळी धायरी, नांदेड, किरकटवाडी, कोल्हेवाडी, खडकवासला, डोणजे, कोपरे, वारजे, नरे, धनकवडी या ठिकाणी प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये डीजे तसेच वेंटेज कार मतदारांना आकर्षित करत होती व मोठ्या प्रमाणात रिक्षा चालक सहभागी झाले होते. यावेळी मतदारसंघातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
साहेब, आता बदल घडणार आहे. आमदार हे आता नवीनच चेहरा येणार आहे आणि अरुणांना गायकवाडला ही सर्व जनता निवडून देणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्या 15 वर्षे आमदारांनी कुठल्याच प्रकारचा विकास केला नाही आणि आपल्या कुठल्याच आपल्या बहुजनाला त्यांनी कामाला लावलेलं नाही. कारण का, जे बी काम कॉन्ट्रॅक्ट दिलं ते सगळं बाहेरच्या लोकांना दिले, कामं दिले सर्व बाहेरच्या लोकांना दिली. खडकवासला विधानसभा निवडून देते आणि भीमरावांना कामं करीत नाही. अहो, डायरीमध्ये बिल्डिंगा पाडल्या, डायरीमध्ये बिल्डिंगा पाडल्या, नगरसेवकांनी फोन बंद केले, आमदारांनी फोन बंद केले. अहो, आता मी खडकवासल्यामध्ये आले, हे बुद्ध विहार आहे ना, त्याचा फोटो घ्या जरा, त्या बुद्ध विहाराची काय परिस्थिती आहे. प्रत्येक मी काल तुम्हाला सांगतो, आपलं डोंज केलं, तिकडं पण बघा काय समाज मंदिराची परिस्थिती आहे, तिकडं पण खिंडार झालेले आहे. त्या मालखेडला गेलो, तीच परिस्थिती आहे. फक्त साईडने सारे रस्ते झालेत, फक्त साधं आश्वासन दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा या 15 वर्षामध्ये विकास झालेला नाही.
काय विजन घेऊन आलाय तुम्ही सगळ्यांसमोर?
आता पहिलं प्रथम तर तुम्हाला सांगणार मी, ही बहुजनाचे जे पोरं आहेत ती गव्हर्नमेंट जॉबला लावणार, गव्हर्नमेंट जॉबला लावणार, मी तेवढं आश्वासन देतो. आणि नंबर 2, रस्त्याचा प्रश्न हे करणार, खेड्यापाड्याने पाणी नेणार, खेड्यापाड्याचे जे मुलं आहेत त्यांचे मी आमदार झालो की यादी काढायला लावणार.
आता कुठं कुठं प्रचार रॅली आज तुमची?
आज तुम्हाला सांगतो, आम्ही आज किरकटवाडी, नांदोशी, कोल्हेवाडी, खडकवासला, इंडिया गेट, उत्तमनगर, रामनगर आणि वारजे ब्रिजला स्टॉप करणार आहे.
कसा प्रतिसाद आहे तुम्हाला लोकांना?
सर्व मतदानी मला एवढा प्रतिसाद दिलेला आहे, आयांनी दिलेला आहे, बहिणीने दिलेला आहे, भावांनी दिलेला आहे, सर्वांनी दिलेला आहे. ह्या टायमाला म्हणले अण्णाला द्यायचंय, कारण अण्णा ह्यो 4 टाइम हा बहुजन समाजासाठी लढतोय. कारण मी बहुजन समाजासाठी सगळ्या ह्या गोष्टी करत आलो. कारण कसं हे नुसते.
जे मोठे पक्ष आहेत ते काही कामाचे नाहीत. एकदा निवडून आले की 5-5 वर्ष इकडे कधी येत नाही. अहो, 15 वर्ष झाले हे खिंडार झाले सगळं समाज मंदिराचं, बौद्ध विहाराचं, त्याच्याकडे अजून सुद्धा कोणी लक्ष दिलं नाही. त्याला फोटो काढून पाठवा तुम्ही, अशी परिस्थिती आहे. अहो, खेड्यापाड्याने समाज मंदिर नाही, चावडी नाही.
लोकांना काय आव्हान कराल तुम्ही मतदानासाठी?
लोकांना आव्हान करणार आहे, मला मतदान करा. मतदान केले की 24 तासात ज्या बी योजना आहेत शासकीय सगळ्या मी घराघरात पोहोचवणार. मी सगळे शासकीय यंत्रणा मी कामाला लावणार. जावा ज्यांच्या ज्यांच्या जाऊन सर्वे करा, कोण शिकलेलं आहे कोण नाही आहे, त्याच्या सगळ्या याद्या आणा. जो साधावी शिकलेला असेल, जो 12वी शिकलेला असेल तर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये मी शिपाई म्हणून सुद्धा नोकरी देतो. जो 14वी 15वी असेल त्याला चांगला जॉब देण्याचं मी काम, गव्हर्नमेंट जॉब देण्याचं काम असं आश्वासन देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय लहुजी, जय सेवालाल.